राज्यातील तरुणाईच्या व्यक्तिगत विकास आणि खेळाडू वृत्तीला आणि त्यांच्या कलागुणांना वाव मिळावा यासाठी महाराष्ट्र राज्य भारतीय जनता पक्षाच्या वतीनं नमो चषक स्पर्धांचं आयोजन करण्यात आलंय. विधानसभा, लोकसभा, विभागीय व राज्यस्तरीय स्तरावर या स्पर्धा घेतल्या जाणार असून या स्पर्धांमध्ये कुस्ती, फुटबॉल, खो खो, धावणे, रस्सीखेच, क्रिकेट, व्हॉलीबॉल यांसह कॅरम, बुद्धिबळ, डान्स, एकांकिका, चित्रकला, रांगोळी यांसारख्या अनेक खेळांचा सहभाग करण्यात आलाय. या संदर्भात राज्य नमो चषकाचे अध्यक्ष प्रतापराव दिघावकर यांनी धुळ्यामध्ये पत्रकार परिषद घेत या नमो चषकाला राज्यभरातून खेळाडूंचा उदंड प्रतिसाद लाभत असल्याचं सांगितलं. धुळे जिल्ह्यातील शिरपूर तालुक्यातून सर्वाधिक युवकांनी या स्पर्धांसाठी नोंदणी केली असल्याचं देखील यावेळी दिघावकर यांच्या वतीनं सांगण्यात आलंय.
महाराष्ट्रामध्ये जवळपास तीन ते चार कोटी युवक आहेत. आज युवकांना मैदानी खेळामध्ये तसंच त्यांच्या व्यक्तिगत विकासाच्या गुणांचा वाव देण्यासाठी महाराष्ट्र भाजप पक्षातर्फे महाराष्ट्र नमो चषकाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. याच्यामध्ये चार प्रकारच्या गोष्टीचा अंतर्भाव केलेला आहे. एक सांघिक खेळ, याच्यामध्ये क्रिकेट, कबड्डी, फुटबॉल, व्हॉलीबॉल. नंतर वैयक्तिक प्रकारचे खेळ आहेत, बॅडमिंटन, कॅरम, नंतर बैठे गेम आहेत. नंतर व्यक्तिमत्व विकासासाठी वक्तृत्व स्पर्धा, गायन स्पर्धा, नृत्य स्पर्धा यांचा सुद्धा याच्यामध्ये सहभाग केलेला आहे. आणि मॅरेथॉन, वॉकॉथॉन, सायकलिंग याच्यासाठी सुद्धा आम्ही हे केलेलं आहे. तसेच कुस्ती या गटामध्ये महिला व पुरुष यांच्यासाठी सुद्धा आम्ही कुस्तीच्या स्पर्धा भरवतो. जवळपास चोवीस वेगवेगळ्या खेळांचा, सांस्कृतिक कार्यक्रमाचा आम्ही याच्यामध्ये सहभाग केलेला आहे. प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये किमान पन्नास हजार व्यक्तींनी, मग ते वॉकिंग असेल, जॉगिंग असेल, सायकलिंग असेल, क्रिकेट असेल, कबड्डी असेल, त्याच्यामध्ये भाग घ्यावा अशी आमची इच्छा आहे. आणि याचा मुख्य उद्देश की आज भारत देश हा तरुणांचा देश आहे आणि भारतातला तरुण ही या देशाची मोठी ताकद आहे. भारताचे लोकप्रिय पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब यांचा एकच ध्यास आहे की इथली युवा शक्ती याचं एक संवर्धन आणि विकास झाला पाहिजे आणि त्यासाठी आम्ही महाराष्ट्र नमो चषकाचं आयोजन केलेलं आहे.
किती रजिस्ट्रेशन झाले आहेत आतापर्यंत? नोंदी किती झाल्या?
धुळे जिल्ह्यामध्ये तालुकावाईज जर सांगितलं तर शिरपूरला दोन लाख तीन हजार सातशे त्रेपन्न, धुळे ग्रामीण तालुक्यामध्ये बावीस हजार आणि धुळे शहरामध्ये सात हजार चारशे बावन्न असे झालेले आहेत. आणि आता ऑनलाईन आणि ऑफलाईन नोंदणी चालू आहे.
रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे.